नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो सकाळचे साडेसात झालेत आणि आपण फिशिंगसाठी आलोय समुद्रावरती. पण काय इश्यू माहिती आहे, मला वाटलं हवा नसेल सकाळीच, पण सकाळीच पण आज हवा खूप आहे. तर आताशे खाडीमध्ये बरेच मासे पकडले, पण समुद्रावरती मासा नाही पकडायला आलोय. त्या दिवशी आलो होतो, ग्रुपर लागले होते ब्ल्यू लाईन सगळे. तर आज बघूया काय लागतंय. काय हवा असली ना मग टेन्शन नाही एकदमच. एकतर लाटा येतात अंगावर आणि दुसरी गोष्ट कास्टिंग पण होत नाही वाऱ्यावरती बरोबर. तरी पण बघूया, आलोच आहोत सो फिशिंग करूया. साडेसात वाजता सूर्य किती वर आलाय बघा. तर वातावरणात थंडपणा आहे, गारवा आहे, खूप भारी वाटतंय. आणि हा आपला खाली समुद्र, तर लाटं बिटं आहे ती बघा. आणि हाय टू लो चालू आहे, पाणी सुकेल आता अजून दोन तीन तासाने, म्हणजे दहा साडेदहा वाजता लो टाईड होईल फुल. तर इकडून आपल्याला उतरायचंय खाली, सो सावकाश उतरूया खाली आणि तेच जाऊया खालती. तर ही वाट बरी पडते, लगेचच जायला होतं आणि तेच फिशिंग करायला सुरुवात करूया आधी. तर चला खाली उतरतो, सेटअप बिटअप रेडी करूया आणि भेटूया. हवा जास्त असली ना की लाटं खूप मोठी मोठी असतात. तर मी टार्गेट आपल्याला कोकर बिकर करायचा होता पॉपरने, पण पाण्याची कंडिशन बघून पॉपर ॲक्शन देईल का माहीत नाही सरळ. त्याच्यामुळे गप्पानी रबर शेड लावूया आणि फिशिंग करूया. पहिलाच कास्ट तिकडे करून बघूया. इकडे पाणी डीप आहे, स्लो रिट्रीव्ह करूया. एखादा मास असला तर लागेल तरी. तर आपल्याला थोडासा उशीर झाला ना, सो प्लॅन पण मी कॅन्सल केलेला इकडे यायचा, पण बोललो नको जाऊया समुद्रावरच जाऊया, आज फिशिंग करूया. कारण आपल्या हातात ना बांगडे पण आहेत चार, तर बोललो बेट फिशिंग पण करूया. एक नंबर पाणी उडतंय इथून.
अरे रे रे, आता मोठी लाट आली, आता खूप पाणी उंच उडेल वाटतं. ओ हो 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 हो, खूप उंच पाणी उडेल वाटतं, वाटतं नाही उडालं, पूर्ण भिजून गेलो आई शपथ. तर इथे पाणी सगळं असं दगडाला बसतं आणि पूर्ण उंच उडतं, ते सगळं असं अंगावर येऊन पडलं, सगळं भिजलं, कपडे भिजले, मोबाईल भिजला, सगळं भिजलं. मोबाईल खिशामध्येच होता पण पाणी नाही गेलंय. आणि आता थंडी तर डबल लागायला लागली च्या आईला हवेने. हवा एक तर बेकार आहे, त्याच्यात भिजलो, भेंडी बेकार लाट आली, बेकार लाट आली. तर मित्रांनो हँडलाईनने फिशिंग करूया, गरवून मासा पकडूया. रॉडने काय खरं नाही ह्या स्पॉटला तरी, कंडिशन लय बेकार आहे पाण्याची, त्याच्यामुळे हातान मासो पकडूचो ट्राय करूया. तर मोठा दगड बांधला आहे वार आहे म्हणून, तर माशाने ओढला ना तरी पण आपल्याला समजेल असं लगेच, फक्त फार बसत नाही, मोठा दगड असला ना लगेच फार बसत नाही. बघूया आता बांगड्यात काय लागतं काय. तर पाण्याची कंडिशन किती पण खराब असली ना तरी हँडलाईनला मासा लागतो, पण आपला लक असला तर मोठो लागू खाऊ साधारण जाणतो चरचो बिरचोच्या आईला, म्हणजे आल्यासारखं फिशिंग केल्यासारखी वाटत तरी मित्रांनो. लाग जो चरचो बिरचो वाव नाही मोठो, पण मासा लागायला पाहिजे छोटा तरी, मजा येईल मग जरा, म्हणजे वाटेल फिशिंगला आल्यासारखं आपल्याला. मित्रांनो साडेनऊ वाजून गेलेत आणि इथे पण बघितलं हँडलाईनने काय स्ट्राईकच नाही अजिबात. तर आज आपण चुकीच्या टायमिंगला आलो, चुकीच्या दिवसाला आलोय फिशिंगला समुद्रावरती, असा सीन झाला आपला. तर आता काय करतो माहिती आहे, घरी जाऊया आणि जाता जाता खाडीत दोन चार कास्ट मारून बघूया आणि नंतर मग घरी जाऊ.
तर इकडे आलोय आपण आपल्या स्पॉटवरती आणि पाण्याची कंडिशन मस्त आहे एकदम, पाणी एकदम खाली गेलंय, सो मासा लागण्याचा चान्स आहे. टाईड मस्त आहे, फक्त टायमिंग बरोबर नाही आहे. उगाच आपण गेलो समुद्रावरती असा विषय झाला. आणि आता हवा कमी झाली वाटतं. त्या दिवशी मी आलो होतो फिशिंगला ना, तर एक छोटा जिताडा पकडला होता, शॉर्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असाल. अरे बाबा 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 मित्र
मित्रांनो ना एक जिताडाला पोहत पोहत एकदम खालून वरती स्पष्ट बघितला, एकदम कमी पाण्यातूनच आला आणि सेटअप आपला ना एकदम रेडी नव्हता. खतरनाक साईज होती, जवळजवळ अडीच तीन किलोची साईज होती मस्तपैकी छे. आणि वरती गेला तो पोहत पोहत. आता नक्की नेमका कुठे गेला काय कळलं नाही, थांबलाच नाही, खालूनच पोहत पोहत आला वरती. शे, एक नंबर साईज होती, एक नंबर साईज.
तर वरती मारून बघतोय म्हणून, चुकून पकडला तर पकडला. तर तिकडे वरती ना एक जिताडा होता चांगल्या साईजचा, आणि एकदा दिसला आणि मला वाटलं वरती गेला, पण होता तिथेच, तर परत खालती आला. बघूया कोण पकडते का, लहान मोठं तासभर साधारण. मित्रांनो जिताडा इथे आलेला पण पकडला नाही लूर. बघितलाच असाल तुम्हाला दिसला तर. मोठा आहे, मोठा आहे, एकदम साईज चांगली आहे. एकदम जवळनं लूर घेऊन गेलो मी, पण नाही पकडला. तर तो ना कडेनेच फिरतोय. तर एकदा लूर पकडतो ना, खतरनाक काम झालं असतं, खतरनाक. साधारण तीन चार किलो होईल वाटतं, एवढी साईज आहे, मजबूत मोठी कानई आहे. पहिल्यांदाच एवढा जिताडा बघितला. आणि तिथे बघितला बघितला इथे तर एकदम पुढ्यातच आला वरती, इथेच वरती आला असा. आणि तिथे गेला, माझा लूर फेकलेला होता, तो पुढ्यात आणला मी, थोडासा बघितला लूरकडे, बघितला असेल तुम्ही कॅमेऱ्यामध्ये दिसलं असेल तर कदाचित. आणि गेला पुढे लगेचच निघून. ओ हो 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 <laughs> छोटा जिताडा होता, सुटला. ट्रॅक किती सैल होता बघा, तरी पण सुटलं ते फडफडून. मित्रांनो ना काने ह्याच्यामध्येच आहे आणि दोनदा बाहेर आली. हा मगाशी एकदा आली, परत एकदा, म्हणजे ही तिसऱ्या वेळा इथे बाहेर आली. आणि ते बराच वेळ होती, तर लूर पकडत नाही, असं जवळ टाकला ना लूर, लूर पकडत नाही आणि आपल्याकडे ऑप्शनच नाही.
मित्रांनो साडेबारा झालेत आणि उन्हातूनच फिशिंग करत होतो. आता वाजले तर खूपच आणि टाईड आहे पूर्ण लो झालेली. तर आत्ता तर घरी जाऊया. कान्याची दोन पिल्लं लागली होती, एकाचा शॉट घ्यायलाच भेटला नाही, म्हणजे कॅमेरा चालू करायच्या अगोदरच निघून गेला. आणि एक कॅमेरा चालू केल्याच्या नंतर गेला असेल, त्याचा शॉट भेटला असेल कदाचित, बघितला असेल तर. चला आता घरी जाऊया आणि संध्याकाळी हाय टाईड असेल तर संध्याकाळी फिशिंग करून बघूया इकडे हाय टाईडला. मोस्टली हाय टाईडला मी फिशिंग करत नाही इकडे, तर हाय टाईडला फिशिंग करून बघूया काय लागतं काय.
भरतीच्या पाण्यात बघूया कोण आलाय का. सकाळी बरंच पात्र खाली होतं नदीचं, आता सगळं भरलंय बघा, अजून भरेल, बराच वेळ आहे अजून फुल हाय टाईड व्हायला.
तर इकडे बघता एकदम मस्तपैकी सूर्य खाली गेला, इकडून दिसत नाही, एक नंबर असा नजारा झालाय. तर खूप शांत आहे एकदम आणि पाणी बघताय मस्त आहे एकदम, भारी भारी वाटते. तर सकाळी एकदम सकाळीच आणि एकदम संध्याकाळी खूप भारी वाटते इकडे. हवा पण सुटली आहे मस्तपैकी, वातावरण खूप सुंदर आहे. तर आपण बराच वेळ फिशिंग करून बघितली, ॲक्च्युली हाय टाईडला मासा इथे नाही लागत हे माहिती होतं मला, तरी पण असं चालू होतं आपण सहजच, कारण सकाळी आपण खूप फिशिंग केली पण मासा नाही लागला होता. सो बोललो ट्राय करूया एकदा संध्याकाळी. तर आजचा कार्यक्रम पूर्णतः फ्लॉप झाला, फक्त एक जिताडा बघायला मिळाला, मोठावाला बघायला मिळाला फक्त. तर असं होतं कधी कधी आपण पूर्ण दिवस फिशिंग केली ना, खूप मेहनत घेतली तरी पण मासा नाही सापडत, आणि कधी कधी लगेचच लागतो सहजच कधी पण. तर काय नाही, दिवसभर फिशिंग एन्जॉय केली, फक्त मासे सापडले नाही, हीच थोडीशी अशी वाईट गोष्ट आहे. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.